सर्वांना माझा नमस्कार.
सर्वांना माझा नमस्कार.
माझे नाव
तनिष्क भारत आंद्रे आहे.
इयत्ता
दुसरी.
आज बारा जानेवारी.
आज बारा जानेवारी.
राजमाता जिजाऊ
राजमाता जिजाऊ
यांची जयंती.
यांची जयंती.
सर्वप्रथम
सर्वप्रथम
या थोर मातेस
या थोर मातेस माझा
माझा मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा.
राजमाता जिजाऊ
राजमाता जिजाऊ
या महाराष्ट्राला
या महाराष्ट्राला
स्वराज्याचे सुवर्णदिन दाखवण्याच्या थोर माता होत्या.
स्वराज्याचे सुवर्णदिन दाखवण्याच्या थोर माता होत्या.
त्यांचा जन्म बारा जानेवारी
त्यांचा जन्म बारा जानेवारी
पंधराशे अठ्ठ्याण्णव
पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी
रोजी बुलढाणा जिल्ह्यातील
बुलढाणा जिल्ह्यातील
सिंदखेड राजा
सिंदखेड राजा येथे झाला.
येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव
त्यांच्या वडिलांचे नाव
लखुजीराव जाधव होते.
लखुजीराव जाधव होते.
सन सोळाशे पाच मध्ये
सन सोळाशे पाच मध्ये
त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले
त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले
यांच्याशी झाला.
यांच्याशी झाला.
त्यांनी शिवाजी महाराजांवर
त्यांनी शिवाजी महाराजांवर
उत्तम संस्कार केले.
उत्तम संस्कार केले.
त्यांनी स्वराज्याचे
त्यांनी सर स्वराज्याचे स्वप्न
स्वप्न शिवरायांमध्ये पाहिले.
शिवरायांमध्ये पाहिले.
अखेर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर
अखेर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी
मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
अखेरचा श्वास घेतला.
अशा या थोर मातेस माझे कोटी कोटी प्रणाम.
अशा या थोर मातेस माझे कोटी कोटी प्रणाम.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.
धन्यवाद.